जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण साई एंटेलिया कॉम्प्लेक्समध्ये आहोत. 12 बिल्डिंगचा सुंदर असा टाउनशिप बनतो. याच्यामध्ये 800 फ्लॅटची कॉलनी आहे. पाहू शकता तुम्ही, मी जिथे उभा आहे यांचं पर्सनली एक शॉपिंग एरिया आहे, कमर्शियल सुद्धा अवेलेबल आहेत. आणि स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता की G+4चा कन्स्ट्रक्शन आहे. काही बिल्डिंग्सला याच्यामध्ये पोझिशन दिलं आहे, तर काही 2 महिने पोझिशनवरती डिमांडेड आहेत आणि 6 महिन्यामध्ये पूर्ण कॉम्प्लेक्सला पोझिशन देत घेतलं आहे. आणि पाहू शकता याच्यामध्ये तुम्हाला एंट्रन्सला एक समोर एंट्रन्स आहे 3 फूट 30 फुटाचं आणि हा एक एंट्रन्स आहे जो तुम्हाला अटॅच बाहेर निघतो भिवंडी रोडसाठी. न्यू कॉरिडॉर रोड चाललाय आपल्याकडं. आणि याच्यामध्ये सुद्धा प्लस पॉईंट्स आहेत, जसं की आपल्या या लोकेशनला बडोदरा हायवे येतोय नॅशनलाइजसाठी तुम्हाला याच्यामध्ये. सेकंड अलिबागचा फ्लायओव्हर येतोय, मेट्रो स्टेशन तुम्हाला जवळच आहे. नियर बाय जीवना आवश्यक सर्व सुखसुविधा तुम्हाला इकडे मिळतात. आणि याच्यामधला सॅम्पल फ्लॅट पाहणार आहोत. सॅम्पल फ्लॅटमध्ये ऍक्च्युअल मध्ये आपल्याला काय काय देणार आहेत बिल्डर्स, स्वराज्य डेव्हलपर्स, नक्की पाहूया. टू बी कंटिन्यू, पूर्ण व्हिडिओ बघा. साई एंटेलिया कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला पार्किंगसाठी वेगळा स्पेस देतात. सेकंड, याच्यामध्ये लिफ्टची सुखसुविधा आहे. तुम्ही पाहू शकता की लिफ्टचं सुद्धा काम चालू आहे. 24 तास बोरिंग वॉटर, 2.5 तास पिण्याचं पाणी, पत्रा शेड आणि पेपर वर्क टोटली सर्व क्लिअर. लोनची प्रोसेस याच्यामध्ये असणार आहे 80 to 85% यामध्ये लोनचा तुम्हाला फायनान्स बँक उपलब्ध करून देणार. 15 to 20% तुम्हाला डाऊन पेमेंट असणार. यामध्ये तुम्हाला 20 लॅक पासून 1 BHK with registration मित्रांनो, 2 BHK 28 लाखापासून विथ रजिस्ट्रेशन. तर वाट कसली बघताय? सॅम्पल फ्लॅट पाहायचं आहे तर या पाहूया सॅम्पल फ्लॅट. अरे तू एकटेच आलास ना? कारण की ना जे फ्लॅट तो दाखवणार आहे ना मी, फक्त आपल्याकडे 15 फ्लॅट अवेलेबल आहेत साई एंटेलिया CG पार्कमध्ये. तर ही लवकर राहते, लवकर राहते, लवकर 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 राहते, लवकर राहते. आता जो फ्लॅट पाहणार आहोत मित्रांनो, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, कारण की असे फ्लॅट फक्त 15 राहिले आहेत. संतोष भाऊंनी तर फ्लॅट घेतला, तुम्ही कधी घेताय? पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला एक फ्रेंच टच लक्झरीसाठी आम्ही लोकांनी मोल्डिंगचं तुम्हाला आर्टवर्क दिलंय आणि याच्यामध्ये मोस्टली प्लास्टिक पेंटचा यूज केलाय. लिव्हिंग रूमला तुम्हाला फॉल सिलिंग आहे, प्लस कॉम्बोमध्ये तुम्हाला LED lights आणि फॅनची सुखसुविधा. अटॅच बाल्कनी पण याच्यामध्ये उपलब्ध आहे. नॉन अटॅच बाल्कनी वाले फ्लॅट आहेत, मास्टर बेडरूम वाले पण आहेत. आत तुम्ही पाहू शकता WC आणि बाथरूम हे सेपरेट सेपरेट दिले आहेत. कॉमन बाथरूम पण आहेत आणि मास्टर बेडरूम सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. म्हणजेच की 3 फ्लॅटचे व्हेरियंट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. काउंटर पण आहे, प्लस तुम्हाला याच्यामध्ये आम्ही मॉड्युलर किचनची सुखसुविधा देतोय. बेडरूम मध्ये पाहू शकता की फॉल सिलिंग प्लस कॉम्बो मध्ये LED lights आणि फॅन, प्लास्टिक पेंट. एवढी सुंदर आणि एवढा सुंदर फ्लॅट मित्रांनो फक्त आणि फक्त तुम्हाला स्वराज्य डेव्हलपर्स घेऊन देऊ शकतो. तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि याचा ऍड्रेस.